प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
आरग जिल्हा परिषद मतदारसंघात आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यशास्त्र विषयातून पदवीधर असलेल्या प्राजक्ता चौगुले यांच्या नावाची चर्चा सध्या राजकीय व सामाजिक वर्तुळात जोर धरताना दिसत आहे. महिलांचे प्रश्न, बेरोजगार तरुण, शिक्षण व आरोग्य यासारख्या मूलभूत विषयांवर त्यांचा सखोल अभ्यास असून सर्वसामान्य लोकांसाठी काम करण्याची त्यांची भूमिका त्यांच्या कार्यातून सातत्याने समोर येत आहे. मतदारसंघातील जनतेला कायम उपलब्ध असणारा, प्रश्नांची जाण असणारा आणि अभ्यासू लोकप्रतिनिधी हवा असल्याची अपेक्षा असून या निकषावर प्राजक्ता चौगुले या योग्य उमेदवार ठरत असल्याची चर्चा सुरू आहे. गेल्या 15 वर्षापासून प्रशांत चौगुले यांनी केलेल्या सामाजिक कार्याचा वारसा पुढे नेत प्राजक्ता चौगुले या सक्रियपणे सामाजिक कार्यात उतरले आहेत. बचत गटांच्या माध्यमातून महिला सक्षमीकरण, महिलांना उद्योगाच्या संधी उपलब्ध करून देणे तसेच विद्यार्थी विद्यार्थिनींना दर्जेदार शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न करणे हे त्यांचे प्रमुख ध्येय आहे. आरग मतदारसंघातील अनेक प्रश्न प्रशांत चौगुले यांच्या गैरहजेरीतही प्राजक्ता चौगुले यांनी सोडवल्याचे दाखले असून त्यामुळे जनतेमध्ये त्यांच्याबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. साधी राहणी, सर्वसामान्य महिलांमध्ये मिसळून राहण्याची वृत्ती आणि प्रत्येक प्रश्नांचा अभ्यास करून मुळाशी जाऊन तो सोडवण्याची पद्धत यामुळे त्यांचा सर्वसमावेशक स्वभाव अधोरेखित होतो. उत्तम वक्तृत्व शैलीमुळे तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक तसेच विद्यार्थी वर्गात त्यांच्याबद्दल सकारात्मक मत तयार होत असून आरग मतदारसंघातील रेंगाळलेले प्रश्न संधी मिळताच प्राधान्याने 6 महिन्यात पूर्ण करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केला. अनेक प्रलंबित प्रश्नांचा पाठपुरावा करण्याची त्यांची कार्यपद्धती मतदारसंघात चर्चेचा विषय ठरत आहे. सध्या आरग जिल्हा परिषद गटातून विरोधी गटाकडून कोणताही ठोस किंवा प्रभावी चेहरा पुढे आलेला नसल्याने राजकीय वर्तुळात प्राजक्ता चौगुले यांच्या नावाने अधिकच जोर धरला आहे. गेल्या अनेक वर्षापासून प्रशांत चौगुले सर यांनी जोपासलेल्या मजबूत जनसंपर्काचा लाभ सध्याच्या घडीला होताना दिसत असून मतदारसंघात त्यांच्याबद्दल अत्यंत सकारात्मक वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर आरग जिल्हा परिषद गटात प्राजक्ता चौगुले यांच्या रूपाने एक अभ्यासू, सक्षम आणि आश्वासक महिला नेतृत्व पुढे येत असल्याचे स्पष्ट चित्र सध्या दिसून येत आहे.